आज आपण आलो आहोत पारगाव जिल्हा परिषद गटातील जारकरवाडी पंचायत समिती गणातील लाखनगाव या गावामध्ये. लाखन या गावामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार या ठिकाणी चालू आहे. मतदारांचा कसा प्रतिसाद होतो आपण त्यांना विचारूया. ताई, तुमचा पहिल्यांदा परिचय सांगा आणि मतदारांचा तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद येतोय?
नमस्कार, मी अंकिता अनिल वाळुंज, पोंदेवाडी आणि आज माझ्यासोबत राणीताई विवेकदादा वळसे पाटील आहेत. आज आम्ही लाखनगावमध्ये प्रचार दौऱ्यानिमित्त आलेलो आहोत. तर सकाळी 8 वाजल्यापासून आम्ही लाखनगावमध्ये फिरतोय आणि खरं सांगायचं म्हटलं तर खूप भरभरून प्रतिसाद भेटतोय. ज्या ठिकाणी जातोय तिथे तरुण वर्ग असेल, महिला वर्ग, शेतकरी बांधव खूप आशेने पाहतात ते आमच्याकडे. त्याच्यामुळे हा प्रतिसाद खूप मोलाचा ठरणार आहे आमच्यासाठी आणि येत्या 7 तारखेला नक्कीच माझे हे सगळं शेतकरी वर्ग असेल, महिला वर्ग असेल, हे नक्कीच 7 तारखेला मतदान करून यातून हा प्रतिसाद दाखवून देतील एवढी guarantee आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकतो की विवेक वळसे पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या पत्नी आज राणीताई आज या प्रचारामध्ये दिसल्या. ताई, या ठिकाणी तुम्ही केलेली विकास काम आहेत, लोकांचा जनसंपर्क दादांना चांगला आहे. या ठिकाणी लोकांनी तुम्हाला काय आश्वासन दिले, मताबाबत काय सांगितले?
लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि दादांना प्रतिसाद देतील सगळे लोक.
नक्कीच ताईंचं असं म्हणणं आहे की दादांनाही चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रतिसाद मिळू शकतो. तर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही या भागामध्ये एक महिला म्हणून काय काम करणार आहात?
खरं तर महिला म्हणून जेव्हा मी प्रचारादरम्यान जाते ना, तेव्हा अक्षरशः सर्व महिला वर्ग जे आहेत ना, ते आशेने काहीतरी पाहत आहे. मला पहिलं तर महिला सक्षमीकरण घडवून आणायचंय. ज्या आपल्या लेडीज आहेत ना, त्या शक्यतो बाहेर पडत नाही. म्हणजे ज्या अबला आहेत ना, तर त्यांचं मला सक्षमीकरण घडवून आणायचंय. आपल्या महिलांना पुढे न्यायचंय. मग महिला बचत गट असतील, त्यांच्यासाठी वेगवेगळे व्यवसाय सुरू करायचे ते, जेणेकरून आपला महिला वर्ग हा पुढे आला पाहिजे, हे माझं मेन धोरण आहे. त्याचसोबत ई कनेक्टिव्हिटी वगैरे ते तर मी करणारच आहे. आणि आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली विवेकदादा असतील, यांनी देखील सर्व कामं केलेली आहेत. आज आपला हा पूर्ण आंबेगाव तालुक्याचा परिसर असेल, त्याच्यामध्ये रस्ते असतील, लाईट असेल, सभामंडप, ही सर्वच कामं झालेली आहेत. पण कसं राहतं की काही कामं असतात जी अजून काही राहिलेली आहेत, ती देखील कामं करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहे.
मला एक सांगा दादा, काय सांगा, कशा पद्धतीचा या ठिकाणी आज प्रचार दरम्यान तुम्हाला प्रतिसाद येतो, काय सांगा? तुमचं गाव कोणतं आहे?
लाखनगाव आहे, आम्ही गव्हाळीमळ्यातून आहे. माझं नाव विशाल मिंडे. आम्ही सकाळपासून गावठाणमध्ये प्रचार करतोय. तर पूर्ण सगळं तरुणांपासून तर वयोवृद्धांपर्यंत सर्वांचा भरभरून प्रतिसाद आहे. लोक स्वतःहून समोर येत आहेत, आपली मतं मांडतायत आणि त्यांच्या कामं अडचणी ते पत्ते आपण सांगतायत.
या भागातून काय परिस्थिती राहील ह्या उमेदवारांना?
आमच्या गावातून, पूर्ण मतदारसंघाचं मी सांगू शकत नाही, पण गावातून कमीत कमी 250 ते 300 मतांचं लीड 100% राहील.
लाखनगावातून 250 ते 300 मताचं लीड ह्या दोन्ही उमेदवारा, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या दोन्ही उमेदवाराला राहू शकतं असं यांचं म्हणणं आहे. तर आता काय परिस्थिती राहिलेली?
बंटीदादांच्या कामामुळे बंटीदादांना चांगला प्रतिसाद आणि अंकिताताई वाळुंज, अनिल वाळुंजांच्या कामामुळे तिला पण चांगला प्रतिसाद राहील.
दादा, काय परिस्थिती आहे?
दोन्ही उमेदवार एकदम याचे आहेत, आपण काय बोलतो का धडाडीचे कामाचे आहेत. त्याच्यामुळं त्यांचा गुलाल टाकून दणकेत कार्यक्रम होणार आहे, तो काही विषयच नाही.
गुलाल टाकून दणक्यात कार्यक्रम होणार आहे.
हां.
दादा, काय परिस्थिती आहे लाखनगावची?
इथं कसं आहे, ट्रान्सफॉर्मरची कामं होती, काही अशी तर रखडलेली जी बरीचशी कामं होती, ही ही दोघांच्या माध्यमातून ही पूर्ण झालेली आहे. आज थोडीफार जी काय राहिलेली ती बी थोडी करण्याच्या याच्यावर आहेच. 100% ती कामं होणारच आहे. त्यामुळं लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि दोघांचा बी चांगला एक चांगल्या विजयाने विजयी होणार आहे.
नक्कीच मतदान होईल का क्रॉस वोटिंग होईल इथून?
क्रॉस नाही होणार, एक एक एकसारखं होईल सगळं.
का बरं नाही?
कामं केलेत ना, विकास केलेला आहे ना.
विकास
डांबरी वगैरे सगळं झालेलं नाही गावात, काही अडचण नाही काहीच.
हा ना?
बरं, हायवे बिवे सगळं कामं सगळी, नदीला पाणी असं 12 महिने, अजून काय पाहिजे?
विरोधकाकडून चर्चा होती.